श्रीस्वामिसाmarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणेशांची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्टी चतुर्थीला गणेशांचे व्रत करतात. काही दिवसांपूर्वीच गणरायांची यथोचित सेवा करून बाप्पांना निरोप देण्यात आला आहे. त्यानंतर भाद्रपद महिन्यातील संकष्टी चतुर्थी शनिवार एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजे आज आहे. ही संकष्टी चतुर्थी शनिवारी आली आहे, त्यामुळे गणपती बाप्पांसह शनी पूजन करणे शुभ मानले गेले आहे. संकष्टी चतुर्थीचे व्रत कोणालाही करता येते. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल्या परीने आणि पद्धतीने गणपती बाप्पांना भजत पूजत असतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कोट्यवधी गणेश भक्त या दिवशी उपवास करतात. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफळ देतात अशी मान्यता आहे. मात्र चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये असे म्हटले जाते. संकष्टीच्या दिवशी आपण बाप्पाला जास्वंदाचे फूल आणि दुर्वांची जोडी अवश्य अर्पण करावी असे सांगितले जाते. याशिवाय पितृपक्षात आलेल्या या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपले सर्व दोष, आपल्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, घरामध्ये असलेली नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट करण्यासाठी घरामध्ये काही सेवा व उपाय केले जातात. असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज पितृपक्षात आलेल्या भाद्रपद संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचंय, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी अडचणी, समस्या असतात, साडेसाती सुरू असते. प्रत्यक्षात साडेसाती येणे ही एक प्रक्रिया आहे. करावे तसे भरावे या उक्तीनुसार शनी आपल्या कर्माचे फळ देत असतात आणि आज आलेली संकष्टी चतुर्थी शनिवारी आलेली आहे. त्यामुळे तिन्ही सांजेला दिवे लागलेला शनिदेवांचे स्मरण, पूजन, उपासना आणि संकष्टीचे उपाय करावेत. जर घरावर वारंवार संकट येत असतील, मग संकट कोणत्याही स्वरूपात येतात, आर्थिक संकट असतात किंवा तुमच्या मुलांवरती येणारी संकट असतात. मुलं खूप कष्ट करत असतात, मेहनत करत असतात, पण बऱ्याचदा मुलांच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, त्यांची प्रगती होत नाही, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही, केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नाही. बऱ्याचदा असं होतं, मुलं खूप हुशार असतात तरी देखील त्यांना त्यांच्या कार्यामध्ये नशिबाची साथ न मिळाल्यामुळे देखील त्यांची प्रगती होत नाही. मुलांवर वारंवार संकट, विघ्न येतात, ज्यामध्ये ते सतत आजारी पडतात. कळत नकळतपणे ते अशा काही ठिकाणी जातात जिथे भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकता असते. त्यामुळे ती नकारात्मकता त्यांच्या प्रगतीस कारणीभूत ठरू शकते आणि वारंवार अशा गोष्टी म्हणजे अशा घटना त्यांच्या बाबतीत घडतात. बऱ्याचदा आईवडिलांचे देखील नजरदोष मुलांना होतात, कारण आपणच आपल्या मुलांचं कौतुक करत असतो आणि बाहेरील लोकांची देखील नजरदोष मुलाला झाल्यामुळे त्यांच्या प्रगतीमध्ये नेहमी बाधा, अडचणी, अडथळे निर्माण होतात.
म्हणूनच श्री गणेशांच्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी बाप्पांकडे प्रार्थना करावी, काही विशेष उपाय घरामध्ये करावेत. बघा, बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि याशिवाय ते विद्येचे दैवत आहेत. त्यामुळे आईने मुलांसाठी हे उपाय करावेत. मुलांच्या हातून देखील तुम्ही हे उपाय करून घेऊ शकता. मुलांनी देखील श्री गणेशांची आराधना केल्याने त्यांना विशेष लाभ होतो. पण आता मुलं जर जवळ नसतील, बाहेरगावी शिकायला असतील किंवा नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने ते बाहेर राहत असतील, तर अशा वेळेस आईने मुलांसाठी हा उपाय करावा. आईचा मासिक धर्म असेल तर वडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल. केवळ मुलांच्याच बाबतीत नाही तर तुमच्या घरासाठी देखील हा उपाय अतिशय उपयुक्त आहे. आज पितृपक्षामध्ये आलेली ही संकष्टी चतुर्थी आहे. पितृपक्षामध्ये तुम्हाला तुम्हाला तुमच्या घराला किंवा तुमच्या मुलांना जर काही दोष असतील तर ते या उपायामुळे संपूर्णपणे नष्ट होऊ शकतात. तर पहा, आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला श्री गणेशांच्या मूर्तीवरती अभिषेक करून पंचोपचारे त्यांचं पूजन करायचं आहे. त्यानंतर श्री गणेशांच्या बीज मंत्राचा जप करायचा आहे, ज्यामध्ये ओम गणगणपते नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. गणपती बाप्पांना मोदक किंवा लाडू अर्पण करायचे आहेत. त्यानंतर श्री गणेशांची आरती करायची आहे. बघा, आज बऱ्याच जणांचा उपवास असतो, तो उपवास चंद्रोदयानंतरच सोडला जातो. तर श्री गणेशांना नैवेद्य वगैरे अर्पण करून मग तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. पण त्याआधी संध्याकाळी दिवे लागणीपासून ते चंद्रोदयापर्यंत तुम्हाला घरामध्ये एक विशेष उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं भांडं नसेल तर तुम्ही स्टीलची प्लेट किंवा तांब्याची प्लेट घेऊ शकता. आणि त्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची. तुळशीसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. पितृपक्षामध्ये पितरांसाठी देखील दक्षिण दिशेला दिवा लावला जातो. यावरचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. आता त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला देवघरासमोर बसूनच करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे. आता या उपायासाठी तुम्हाला तुमच्या मुला जर जवळ असतील तर त्यांना देखील सोबत घेऊन बसायचं आहे आणि आपल्याला कापुरासोबत हा उपाय करायचा आहे. त्यासाठी पाच ते सात भीमसेनी कापराच्या वड्या आपल्याला घ्यायच्या आहेत. विषम संख्येमध्येच कापराच्या वड्या घ्यायच्या. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर घेतला तरीही चालेल. भीमसेनी कापरामध्ये नकारात्मकता खेचून घेण्याची क्षमता असते. सकारात्मकतेचा संचार भीमसेनी कापरामध्ये घरामध्ये वाढतो. जेही नकारात्मकता, जेही वास्तुदोष, आपल्याला असलेले दोष, मुलांना असलेले दोष नाहीसे करण्याचं काम भीमसेनी कापूर करतो. म्हणून शक्य झालं तर भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे. त्यानंतर आता या कापुरासोबत जी वस्तू आपल्याला जाळायची आहे त्यासाठी तुम्हाला एक सुकलेलं खोबरं घ्यायचं आहे. अख्खं खोबरं, जी खोबऱ्याची वाटी असते ती घेऊ शकता किंवा त्याचे तुकडे करून तुम्ही एक छोटासा तुकडा या उपायासाठी घ्यायचा आहे. त्यानंतर त्या खोबऱ्याच्या वाटीवरती आपल्याला विषम संख्येमध्ये घेतलेल्या या भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. पाच, सात, अकरा या संख्येने तुम्हाला त्या वड्या घ्यायच्या आहेत.
त्यानंतर हा कापूर तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला श्री गणेशांच्या अतिशय प्रभावी मंत्राचं पठण करायचं आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा बाप्पांचा अतिशय प्रभावी मंत्र आहे. जी ही संकट विघ्न वारंवार तुमच्या मुलावर, तुमच्या घरावर येतात ती यामुळे दूर होतात. बाप्पांचे आशीर्वाद तुम्हाला लाभतात. आता जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा जप करायचा आहे. कापूर पूर्ण जळून गेल्यानंतर ते जे खोबरं आहे किंवा जी खोबऱ्याची वाटी तुम्ही घेतलेली आहे ती पूर्ण काळी पडते. आता या खोबऱ्याच्या वाटीचं तुम्हाला काय करायचं आहे तर पहा, घरामध्ये असलेली नकारात्मकता, जेही दोष आहेत ते सर्व खोबऱ्याच्या वाटीने शोषून घेतलेले आहेत. आता खोबऱ्याची वाटी जी आहे ती तुम्हाला कुठे ठेवायची आहे तर पहा, हा जो उपाय आहे तो तुम्हाला संध्याकाळी दिवे लागणीपासून ते चंद्रोदयापर्यंत कधीही करता येणार आहे. चंद्रोदयानंतर आपण शं-, संकष्टी चतुर्थीचा व्रत किंवा उपवास सोडत असतो, तोपर्यंत तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. मग तोपर्यंत ती खोबऱ्याची वाटी तुम्ही तशीच श्री गणेशांसमोर ठेवू शकता किंवा दुसऱ्या दिवशी म्हणजे संकष्टीच्या दुसऱ्या दिवशी रविवार आहे त्या दिवशी उठल्यानंतर तुम्हाला आंघोळ वगैरे करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर ती खोबऱ्याची वाटी तुम्हाला तिथून उचलायची आहे आणि ती तुम्हाला एखाद्या झाडाच्या मुळाशी दाबून द्यायची आहे किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. कारण सगळे घरातली नकारात्मकता, वास्तुदोष, जेही संकट विघ्न तुमच्यावर येत आहेत ते सर्व या खोबऱ्याच्या वाटीने शोषून घेतलेले आहेत. त्यामुळे ही खोबऱ्याची वाटी तुम्हाला प्रसादा स्वरूप खायची नाही तर ती तुम्हाला टाकून द्यायची आहे. हा उपाय तुम्ही प्रत्येक संकष्टीला करू शकता जोपर्यंत तुम्हाला अनुभव येत नाही. पहा, कोणत्याही उपायामध्ये सातत्य हे असायला हवं तरच त्या उपायाची तुम्हाला अनुभूती येते आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला या उपायांचा लाभ देखील होत असतो. तर नक्कीच आज आलेल्या पितृपक्षातील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विघ्नहर्ता बाप्पांसमोर तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत ही खोबऱ्याची वाटी जाळायची आहे आणि तुमच्या सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता यामुळे नष्ट होतील आणि आयुष्यामध्ये सुख समृद्धी येईल. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.